लता रावसाहेब लोहार, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, राहणार घाटपिंपरी. मी इथं 15 जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 15 ऑगस्टपासून उपोषणाला आहे. आज 13वा दिवस आहे. काल आम्ही कलेक्टर साहेबाकडे गेलतो, तर कलेक्टर साहेबांनी उडवाउडवीचे उत्तरं दिलेले. तर आमच्याकडे नाही, तुम्ही डायरेक्ट कोर्टाकडे जा म्हणले. कोर्टात काही कागदपत्र भेटत नाही. 10 वर्ष झालं कोर्टात केस आहे आणि आयुक्तालयाकडे पण आहे. इथं ह्यांनी आमच्यासाठी बेकायदेशीर निकाल दिला आहे. आम्ही दाद मागायला गेलो तर हे म्हणतात आमच्याकडे नाही. कागदपत्र कुठं भेटतात, कोर्टात भेटतात का कलेक्टरच्या इथं भेटतात, कुठं भेटतात हे आम्हाला सांगून द्यायचं आणि त्यांनी लेखी आम्हाला द्यायचं की ही कागदपत्र कोर्टात भेटतात, तुम्ही तिथं जा. मग कोर्ट ह्यांनी लेखी द्यायचे आम्हाला की कोर्टात घ्या, आम्ही कोर्टात जातो. आणि 65 ह्याची बेकायदेशीर ह्यांनी जी संचिका नसताना जे ही केलेले उडवा उडवी करून ठेवले, काळा बाजार करून ह्यांनी निकाल दिलेला आहे. मग आता हे ह्यांनी असं आम्हाला सांगितलं की तुम्ही कोर्टाकडे जा. आम्ही आता न्याय कोणाला मागायचा? कलेक्टर म्हणते ते आमच्या हातात नाही, त्याच्या खालच्या म्हणते ते आमच्या हातात नाही. आज 10 ते 13 दिवस झाले आम्ही म्हातारे माणसं उपोषणाला इथं बसतो. त्यांनी आमची कोणची दाद घेतलेली काही नाही. मग आता जायचं कुठं आम्ही? तेच आम्हाला शासनाने सांगायचं, नाही तर शासनाने स्वतः येऊन आम्हाला कागदपत्र द्या. कुठं कुठं भेटते कुठं नाही ते आम्हाला सांगा. रेकॉर्ड रूम कुठं आहे ते आम्हाला सांगा, मग तिथून आम्ही जाऊन आणतो. ह्यांच्याच्याने होत नसलं तरी आम्हाला मंत्रालयात सुद्धा ह्यांना आलेले की ह्यांचे चौकशी करून ह्यांना कागदपत्र द्या, तरी ह्यांनी अजून कलेक्टर साहेबांनी ह्याच्यात घेतलेलं नाही का काही नाही. मग आता आम्हाला सांगा की तुम्ही रेकॉर्ड रूम कुठे आहे ते आम्हाला सांगा, आम्ही तिथं जाऊन स्वतः आणतो. कारण आम्हाला गरज आहे, शासनाला माणसाची गरज नाही, फक्त त्यांना पैसे खायची गरज आहे.